नमस्कार, आजच्या सत्यकथेत आपलं स्वागत आहे. परंतु सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्हाला अशाच सत्यघटना ऐकायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. तो फक्त गावात एक दिवसासाठी गेला होता, पण त्या एका दिवसानं त्याचं आयुष्यच संपवलं. ना कुण्या दुश्मनाचा सूड होता, ना पैशाचा लोभ, पण तरी त्याला मारलं गेलं आणि मरण आलं त्याच्या घरातूनच. प्रेमाच्या नावावर रक्त सांडलं. शब्द नव्हते पण शस्त्र निघालं. गोविंदाच्या आयुष्याचा शेवट कुणी केला आणि का? ही कहाणी आहे एका तरुणाची, ज्याचं स्वप्न होतं आणि ज्याचा गुन्हा होता फक्त प्रेम. घटना आहे गोविंदाची. गोविंदा माधव अवकाळे, वय वर्ष अवघा 24. पोत्यावर बसून स्वप्न पाहणारा, आयुष्यात काहीतरी मोठं करायचं स्वप्न बाळगणारा एक साधा तरुण. रंग सावळा, चेहऱ्यावर गोड हास्य, डोळ्यात प्रामाणिकपणा आणि भविष्याची आशा. घरची परिस्थिती फारशी चांगली नव्हती, पण मनानं श्रीमंत होता. गोविंदाचा स्वभाव शांत, मनमिळाऊ होता. गावातल्या कोणत्याही आजोबांशी सहज बोलणारा, लहान मुलांशी खेळणारा आणि स्वतःच्या आईवडिलांना देव मानणारा. त्याचं शिक्षण गावातल्या जिल्हा परिषद शाळेत झाल्यानंतर त्यानं 12वी पूर्ण करून पुण्यात एका कॉलेजमध्ये डिप्लोमा घेतला. शिक्षणात तो फारसा हुशार नव्हता, पण मेहनती होता. त्याला ठाऊक होतं की परिस्थितीवर मात करणं हेच खरं शिक्षण आहे. त्याला पुण्यात एका चांगल्या ठिकाणी चांगल्या पगाराचा जॉब मिळाला. इथून खरा खेळ सुरू झाला. गोविंदचं कुटुंब म्हणजे वडील माधव, आई जिचं नाव गावात फारसं कुणालाही माहीत नव्हतं, ती कायम पतीच्या छायेतच राहिली. लहान भाऊ व्यंकटेश आणि एक बहीण जी लग्न होऊन सासरी गेली होती. माधव अवकाळे हे शिस्तप्रिय परंतु रागीट आणि अहंकारी स्वभावाचे होते. त्याच्या मनात जातीचा अभिमान खोलवर रुतलेला होता. गावात कुणी काही म्हणावं हे त्यांना सहन होत नव्हतं. गोविंद त्यांचा मोठा मुलगा होता आणि त्यामुळे त्यांनी त्याच्यावर अधिक नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न केला. पण गोविंद स्वभावानं थोडासा मोकळा होता. त्याला जग बघायचं होतं. जाती धर्माच्या भिंती त्याला कधी मान्य नव्हत्या. तो माणूस बघायचा, नाव नाही. याच दृष्टिकोनामुळे वडिलांशी त्याचं वारंवार वाद व्हायचे. भाऊ व्यंकटेश थोडा अबोल व वडिलांच्या अधीन राहणारा होता. ना गोविंदाची स्वप्न समजायची ना त्याच्या प्रेमाचा अर्थ. पुण्याच्या कॉलेजमध्ये शिकताना गोविंदाची ओळख झाली होती अंकिताशी. दोघेही एका मित्राच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमात भेटले. अंकिता गोविंदासारखीच होती, साधी, मनमिळाऊ आणि प्रेमळ. विशेष म्हणजे ती देखील त्याच जातीची होती. त्यामुळे गोविंदला वाटलं की कदाचित यावेळी घरच्यांना समजवणं सोपं जाईल.
अंकिता एकदम घरच्यावर प्रेम करणारी मुलगी होती, पण तिनं गोविंदवर विश्वास ठेवला आणि दोघांनी 3 वर्ष एकमेकांशी मनापासून प्रेम केलं. एकमेकांसाठी वेळ काढत, स्वप्न रंगवत, छोट्या छोट्या गोष्टीवर हसत दोघे जगत होते. जेव्हा त्यांनी लग्नाचा निर्णय घेतला तेव्हा घरच्यांना सांगण्याचा प्रयत्न केला, पण गोविंदच्या वडिलांनी ऐकूनही न ऐकल्यासारखं केलं. त्यांना प्रेमविवाह मान्य नव्हता. जरी मुलगी त्याच जातीची असली तरीही घरात आम्ही ठरवल्याशिवाय काही चालत नाही, हेच त्याचं ठाम मत. अखेर गोविंद आणि अंकिताने तीर्थक्षेत्र आळंदीत जाऊन लग्न केलं. लग्नानंतर त्यांनी पुण्यात एका छोट्याशा खोलीत संसार सुरू केला. त्यांचं प्रेम चांगलं फुलत होतं. गोविंद एका प्रायव्हेट कंपनीत नोकरी करत होता आणि अंकिता घर सांभाळत होती. दिवस होता रविवारचा. गोविंद आणि अंकिता सकाळी उठून एकत्र चहा घेत होते. गोविंदच्या मोबाईलवर वडिलांचा कॉल आला. गावात ये, जरा काही बोलायचं, एवढंच सांगितलं. गोविंदचा चेहरा क्षणभर गंभीर झाला. काही वाईट बोलणार नाहीत ना? अंकिताने विचारलं. नाही ग, फक्त बोलावलंय, कदाचित आता स्वीकारत असतील, असं म्हणून तो हसला. अंकिता त्याला सोडताना म्हणाली, लवकर परत ये, संध्याकाळी भजी करणार आहे. गोविंद हसत निघून गेला. त्याला काय माहीत होतं की ही त्याची शेवटची नजर असेल. गावात पोहोचल्यावर माधव अवकाळेने गोविंदला शेतात भेटायला बोलावलं. तो गेला तिथे फक्त वडील आणि माधव व भाऊ व्यंकटेश होते. शेतात पोहोचताच माधवनं गोविंदला विचारलं, लग्न करून आलास, आता काय करतोस? गोविंद म्हणाला, नोकरी करतो बाबा, आम्ही दोघं खूप खुश आहोत. हे ऐकून वडिलांचा चेहरा रागीट झाला. त्यांनी मुठी आवळल्या आणि त्या क्षणी व्यंकटेशने झाडामागून आणलेलं धारदार शस्त्र वडिलांच्या हातात दिलं. काही न बोलता त्यांनी गोविंदच्या डोक्यावर जोरात वार केला. गोविंद खाली पडला, ओरडला, पण दुसऱ्या क्षणी त्याच्या डोळ्यावर, मनगटावर वार झाले. शेताच्या माळरानात फक्त पक्ष्यांची किलबिल आणि गोविंदच्या हंबरड्याचा आवाज होता. त्या शेतात क्षणभर रक्ताचा डोह तयार झाला. त्याचं शरीर अजूनही थरथरत होतं, पण त्याची नजर वडिलांकडे विश्वासाने बघत होती. बाबा, मी तुमचंच तर ऐकलं होतं. प्रेम केलं, पण चुकीचं काय केलं? हे त्याचे शेवटचे शब्द होते. शेजारच्या शेतकऱ्यांना रक्ताचे डाग आणि हालचाल न दिसल्याचं पाहून पोलिसांना कळवलं. तत्कालीन पोलीस स्टेशनचे अधिकारी कपिल शेळके यांनी घटनास्थळी धाव घेतली. ते पोहोचले तेव्हा गोविंदचा मृतदेह शेतात पडलेला होता. डोकं चिरलेलं होतं, चेहरा ओळखू न येण्याजोगा झाला होता. तपास सुरू झाल्यावर काही तासातच पोलिसांनी गोविंदच्या मोबाईलची कॉल डिटेल्स आणि गावकऱ्याच्या जबाबावरून कळलं की ही हत्या बाहेरच्यांनी नव्हे तर घरच्यांनीच केली आहे. वडील माधव आणि भाऊ व्यंकटेश यांना अटक करण्यात आली. अंकिता दिवसभर गोविंदच्या कॉलची वाट पाहत होती. संध्याकाळ झाली, रात्र झाली, पण तो परतला नाही. शेवटी तिनं फोन केला, पण तो बंद होता. सकाळी पोलीस स्टेशनमधून कॉल आला, आपका पति गोविंद का शव मिला है, आपको पहचान के लिए बुलाया गया है.
अंकिता गडबडून पुण्याहून परभणीकडे रवाना झाली. जेव्हा तिने शवगृहात गोविंदचा चेहरा पाहिला तेव्हा तिचा जीव क्षणात उद्ध्वस्त झाला. ती किंचाळून कोसळली. हे का झालं? फक्त प्रेम केलं होतं. ती सुद्धा त्याच वडिलांना देव मानत होती ज्यांनी तिच्या संसाराची राख रांगोळी केली. पोलिसांनी खटला दाखल केला. गोविंदच्या मारेकऱ्यावर खुनाचा गुन्हा नोंदवण्यात आला. समाजाने या घटनेची तीव्र निंदा केली. अनेक सामाजिक संघटनांनी ऑनर किलिंग विरोधात आवाज उठवला. अंकिता आज एकटी आहे, पण तिच्या डोळ्यात अश्रूसोबत जिद्द आहे. ती म्हणते, मी लढेन गोविंदासाठी, आमच्या प्रेमासाठी आणि त्या इतर मुलामुलींसाठी जे अजूनही जातीच्या पिंजऱ्यात अडकलेत. या घटनेतून आपण काय शिकावं? गोविंदनं फक्त प्रेम केलं. त्या प्रेमात जात नव्हती, धर्म नव्हता, होती ती फक्त भावना. पण त्या भावनांना या समाजानं आणि त्याच्या स्वतःच्या घरच्यांनी पायदळी उडवलं. किती काळ असं चालणार? एखाद्या मुलानं प्रेम केल्यावर त्याचं आयुष्य संपवावं एका बापानं? आपल्या मुलाला संपवणं म्हणजे माणुसकी संपली नाही का? ही घटना फक्त एका गोविंदाची नाही, तर प्रत्येक गोविंदसारख्या स्वप्न बघणाऱ्या तरुणाची आहे. आज गरज आहे अशा प्रेमांना आधार देण्याची आणि जातीधर्माच्या भिंती पाडण्याची. ही घटना ऐकून याविषयी आपल्याला काय वाटतं? आपली प्रतिक्रिया जरूर कळवा. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.